नमस्कार, मी संगीता अजित माने, सहाय्यक पोलीस फौजदार, सातारा पोलीस. घासावा शब्द तासावा शब्द, घासावा शब्द तासावा शब्द, मनास जो मोहवी असा असावा शब्द, मनास जो मोहवी असा असावा शब्द. अशाच या शब्द सुमनांच्या वेलीत मायबाप या शीर्षकाच्या कविता मी आपल्या पुढे सादर करत आहे. फिरे आईच्या मिठीत, फिरे आईच्या मिठीत माया ममतेची कांडी, फिरे आईच्या मिठीत माया ममतेची कांडी, लाभे बापाच्या मिठीत, लाभे बापाच्या मिठीत, धीर कण खर दांडी, धीर कण खर दांडी. माय वातीचं तेवण, माय वातीचं तेवण, पेरे जीवनी प्रकाश, माय वातीचं तेवण, पेरे जीवनी प्रकाश, लेकरांचे पांघरुण, लेकरांचे पांघरुण, बाप निधडे आकाश, बाप निधडे आकाश. सौख्य समाधान आई, सौख्य समाधान आई, जणू पुनव चांदण, सौख्य समाधान आई, जणू पुनव चांदण, कर्तव्याची कष्टपूर्ती, कर्तव्याची कष्टपूर्ती, बाप जन्माचं आंदण, बाप जन्माचं आंदण. माय संवेदना नदी, माय संवेदना नदी, तिचा ओसरेना पूर, माय संवेदना नदी, तिचा ओसरेना पूर, बाप समिंदरावानी, बाप समिंदरावानी, सदा भरलेला उर, सदा भरलेला उर. माय माय काळजाची कळ, माय काळजाची कळ, माय अमृताची गोडी, माय काळजाची कळ, माय अमृताची गोडी, राहो सदा सलामत, राहो सदा सलामत, माय बापाची ही जोडी, माय बापाची ही जोडी. धन्यवाद. जय हिंद.